गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. गणेशोत्सवासह ज्येष्ठ गौरी पूजनाच्या सर्वांना शुभेच्छा. शाळांची थकीत वीज बिले, वेतन त्रुटी दुरुस्ती, विषय पदवीधर शिक्षकांना वेतन श्रेणी आदी मागण्यांच्या सोडवणुकीसाठी राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांची महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या सोलापूर जिल्हा शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी 25 ऑगस्ट रोजी भेट घेतली. यावेळी माननीय मंत्री महोदयांनी शाळा आणि शिक्षकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याबाबत शासन गंभीर असून त्या संबंधाने अनुकूल निर्णय घेतले जाईल असे आश्वस्त केले. यावेळी सोलापूर शिक्षक समितीचे जिल्हा सरचिटणीस शरद रुपनवर यांचेसह राजाराम बनसोडे, अनवर मकानदार, बसवराज गुरव, विठ्ठल ताटे, चरण शेळके, संजय पाटील, संतोष मठपती आदींची उपस्थिती होती. संच मान्यतेच्या अनुषंगाने आधार कार्डची सक्ती करू नये, संच मान्यतेचा शासन निर्णय 15 मार्च 2024 रद्द करावा, पेसा व नॉन पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांचे 5 महिन्यांपासून थकीत मानधन अदा करण्याच्या मागणीसाठी राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री तथा वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर पंकज भाऊ भोयर यांची महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी 24 ऑगस्ट रोजी भेट घेतली. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्यासह राज्य कार्यकारिणी सदस्य सुधीर सगणे, जिल्हा उपाध्यक्ष सुदेश खोब्रागडे, वर्धा तालुका शाखेचे अध्यक्ष राजेश महाबुधे, पेन्शन आघाडीचे जिल्हा प्रमुख श्रीकांत केंडे, जिल्हा कार्यालयीन चिटणीस प्रशांत निंबोरकर व जिल्हा समाज माध्यम प्रभारी पवन बानोकर उपस्थित होते. जिल्हांतर्गत ऑनलाईन बदली प्रक्रियेत बदल्या झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्याबाबत तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्याचे ग्रामविकास मंत्री, प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य कार्यकारिणीची आभासी सभा 25 ऑगस्ट रोजी संपन्न झाली. या सभेत संच मान्यता, शिक्षण सेवक पद रद्द करणे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या मुख्यालयासंबंधाने येत असलेल्या समस्या, पदवीधर शिक्षकांची वेतन श्रेणी तसेच पूर्वाश्रमीच्या वस्तीशाळा शिक्षकांच्या मागण्यांची सोडवणूक करण्याकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे, त्या संबंधाने आंदोलन करण्याबाबत विचार विमर्श करण्यात आला. बैठकीत उपस्थित राज्य कार्यकारिणी पदाधिकारी व सदस्य तसेच विभाग व जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी यांना शिक्षक समितीचे राज्यनेते उदय शिंदे यांनी संबोधित केले.
सभेच्या अध्यक्षस्थानी राज्याध्यक्ष विजय कोंबे होते. सभेत राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य उपाध्यक्ष आनंदा कांदळकर, राजन सावंत, विलास कंटेकुरे, कार्याध्यक्ष सयाजी पाटील, कोषाध्यक्ष नंदकुमार होळकर, नपा मनपा आघाडी प्रमुख सुधाकर सावंत, महिला आघाडी प्रमुख वर्षाताई केनवडे, पेन्शन आघाडी प्रमुख प्रफुल्ल पुंडकर, उर्दू कक्षाचे प्रमुख सय्यद शफाक अली, पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख अर्जुन पाटील, उत्तर महाराष्ट्र विभाग प्रमुख सुनील भामरे, मराठवाडा विभाग प्रमुख श्याम राजपूत यांच्यासह 82 पदाधिकारी उपस्थित होते. प्राथमिक शिक्षकांच्या विविध मागण्यांच्या अनुषंगाने होत असलेल्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती संभाजीनगर जिल्हा शाखेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य प्रवक्ता नितीन नवले, विभाग प्रमुख श्याम राजपूत, जिल्हा शाखेचे अध्यक्ष विजय साळकर, जिल्हा सरचिटणीस रणजित राठोड, विभागीय प्रसिद्धी प्रमुख सतीश कोळी यांच्यासह जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात शिक्षक सहभागी झाले होते. नजीकच्या काळात प्रलंबित मागण्यांची सोडवणूक न झाल्यास विभागीय आयुक्त कार्यालयासमोर पुन्हा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा शाखेने दिला आहे. विषय पदवीधर शिक्षकांना वेतन श्रेणी प्रदान करण्यात यावी, वैद्यकीय बिल परिगणना लेखा व वित्त विभागामार्फत करण्यात यावी आदी मागण्या संबंधाने उमरगा विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय प्रवीण स्वामी यांच्यासोबत 28 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या धाराशिव जिल्हा शाखेच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन चर्चा केली. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य उपाध्यक्ष विलास कंटेकुरे, राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजीराव कवाळे, धाराशिव जिल्हाध्यक्ष रमेश बारसकर, जिल्हा सरचिटणीस लक्ष्मण बनसोडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. वर्धा जिल्हा परिषद अधीनस्थ प्राथमिक शिक्षकांतून पदोन्नतीने भरावयाच्या विस्तार अधिकारी, कनिष्ठ विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख पदोन्नती नुकत्याच संपन्न झाल्या. जिल्हा परिषद प्रशासनाने शिक्षक हितैषी निर्णय घेतल्याबद्दल जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय पराग सोमण यांची भेट घेऊन त्यांचे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी डॉक्टर महेंद्र गजभिये, शिक्षण विभागाचे सहाय्यक प्रशासन अधिकारी नंदकिशोर बोबडे, वरिष्ठ सहाय्यक अमित आकरे, कनिष्ठ सहाय्यक सम्राट बुरबुरे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.